मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आज चाललोत आम्ही Holi आणायला, Holi नाही शीद आणायला चाललो आणि काय पिल्ले राहिलं आणायला ते आणायला चाललो. वाजले दुपारचे 2 तर वाजलेत, लवकर निघत होतो पण काय पोरं सामान बिमान आणायच्या आधी निघालीच नाही. आता निघालीच सगळी इकडं आहेत. नाही हर्षद तर बाका हे थोडं दिसत नाही मला. ए मंदारचा राहुल शेठ, सडीचा शेठ. अरे आज मी बाटची शीट घेतलेली. कसले पण कसले हे असं घेऊ नका.
बस कोणचं जय.
चला जाऊ आपण आता. गाडी काय आम्ही घेतली ना, आम्ही आता चालत जाऊ. दादा काय घेत नाही गाडीवर आम्हाला. अरे गाडी घे ना तू, मोठी गाडी घेतली असती वर नेऊन दिला असतं. अरे चल ठीक आहे, चालू चालत. आमची पण गाडी आले इथं, आमची पण गाडी आले, जाऊ गाडी. तू या पटीत बस, या पटीत तू बसशील, मी इथं बसतो वरती, पण तू चालत आहे.
चालत जातं काय? पण बसलो बरोबर आहे, पण हा असं खाली गेलेलं त्याचं काय?
तू बसणारच इथं, मी नाही, मी बसणार आहे इथं. जाऊ चल तिथं पुढे गाडी घेऊन आम्ही चालत जातो पुढं. ते खबऱ्याच्या आतमध्ये गाडी घे.
झाली का अर्धी पोरं वरती गेलीत, अर्धी पोरं आहेत. चालत चालत आम्ही जाऊ आता.
म्हणून एवढा 15 केला पडलाय मोबाईल तो, पण एवढा मजबूत पडलाय.
मोबाईल पडला नाही जरा. जाऊ, पोरं बाकीची पोरं वरती गेलीत.
बाकीचे पोरं गेली गाड्या घेऊन ना, आम्ही चालत चालत असं असं माहीत की मी पण गाडी घेतली असती.
आम्हाला काय टाकलं आपण आज
गावाच्या स्टॉपला आलाय ना, दम लागलाय. ते पाण्याची वाटली घेतली ना
वरती आहे दुकान हाय.
तुला,
आता मी तर वरती जाऊन डायरेक्ट भेटू.
यात केबल घेतलीस ना. मित्रांनो सुरू केला आणि 10 मिनिटात झालीत.
अरे मी धावत आलो एवढा.
तुझ्या स्टॅमिना आहे रे, आणि जाम दम लागलाय. ऊन आहे म्हणून एवढा दम लागलाय, नाहीतर नाही रोजचा रोड होता आमचा, रोजचा रोड आमचा. ऊन आहे म्हणून सगळी गाड्या घेऊन गेलेत, आम्हीच चालत आलो.
आम्ही खरंच ताट असेल.
का पण तुला चालत होता म्हणून. मित्रांनो फायनल आम्ही आता आलोत वरती. इथं रिक्षा तर दिसले, बघू आता पोरं वरती इथं या आंब्याचे असतात, तर बघू अजून किती जायचं आहे. पाण्याची बॉटल घेतलेलं तर पण पत्तू घेऊन कुठेतरी पळाला, कुठे गेला काही माहीत नाही, अजून भेटला नाही. पहिले पाणी मी नाही जंगलात वागाय काय न्याला असं वाटतं. जाऊ आता पहिले पाणी बिणी पिऊ, बघू पुढचा. तेव्हा पाणी बिणी आहे का वरती? पाणी बिणी आहे वरती?
चांगला आहे.
कुठं आलास?
आलो काकडे देऊन आलो.
आवाज यायला लागलाय.
अरे आला नाही इथं? अरे गायब झाला तो रस्त्यात ना.
कांदा मारायचा नाही गौऱ्या आपल्याला, कांदा मेलेलाच आहे त्याच्यात.
हे आण चल मग टाक घे आयजो काय तर करून टाका एकदाशी. हे कुठं आहे मटण? आण चल.
काय फायदा? मीठ दे.
नाही हो काय.
ले कल्पी बाबू
हे घर तू नको काय
हे बसा इथं आई घाल दे.
वत्तो चल इथं. हे सगळे नाही रे. हो, हा ठेव, सगळ्यांना द्यायचे आहे. यात काय जास्त लागेल
तुला
कधीच गेली नाही.
काय?
मारायचा काय
अजून सोडून गेली आणि दुसऱ्या लगेच टाका भेटला तुझा.
एक अरे काय आई झोपी आलं थांब, बघ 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 हा बघ हा बघ.
सनी?
शेठ काय आहे का नाही?
ए जय, हा बा माणसाला काय पण सांगताय.
ए,
हा बा
हो रे
नाही बा, ह्याच्यात प्रूफ पण आहे, व्हिडिओ केलाय.
रुपा काय घाल तिकडं.
याशिवाय राहणार का?
जेवण आता होईत आलाय. कल्प्या, हे कल्प्या, झाला का ना जेवण?
अजून आपल्याला एक तास जाईल जेवण बनवायला.
हो काय, मग तोपर्यंत जाऊन येऊ त्याला कुठं.
तू जरा मला माहोल मध्ये घे रे, मग असा मूड असेल तर सांग.
109 आहे.
घे घे जरा सांग चार पाच शब्द Holi चे काय.
काय थांब नंतर आलो
आज न्यायला आलो आपण पोलीस. रात्री काय आहे आता सांगितलं पाहिजे.
ना उपास आहे तो, मटण खाल्ल्याशिवाय काय ना बोलणार.
ब्लॉग चालू आता. मग दोन दोन
काय नाही, मी
मटण खाल्ल्याशिवाय काय
हाडं पोटात,
मटण खाऊन आलो घरना पण.
अरे मग तरी पण इथली दोन हाडं पोटात गेल्याशिवाय काय निघणार नाही.
घरी पण मटण आहे तरी जागा आहे आपल्याकडे. आपण भेल खाल्ली सध्या. परत मटण खाऊ, चिकन पण खाऊ. चिकन आम्ही आमच्या मित्रासाठी आणलाय, मयूरसाठी. हा बघा, तू काय मटण खात नाही.
आणि तो बोलतो मी मटण खाणार आहे.
कोण?
मी आता बनवून खायला लागलो
आणि स्वतः खास दादासाठी 3 किलो आहे. किती आले, किती आणलायस का चिकन?
मटण पहिला आम्ही 4 किलो आणलेला, तेव्हा आमची पोरं 12 होती, प्रत्येकाला पाव पाव किलो होता किंवा अर्धा किलो. पण आता पोरं वाढली, 20 पोरं जास्त वाढली, आम्ही फक्त 1.25 किलो जास्त वाढवला. परत चिकन आणला आम्ही 2 किलो.
चिकन 2 किलो.
त्याच्यामध्ये आता मटेरियलची ग्रेव्ही सगळी करून टाकलेली आहे. एक कट दिला का त्यात बटाटी लोटली जातील
मग तो दादा काय बघून नको बोलला का काय?
ना. आता त्याला आवडला, तो बोलते मी मटण खात नाही.
झाला हाकला.
आयलं टाकले बीप टाकायला लागली आता. ठीक आहे ठीक आहे, बघू तर झालं.
असं पाहिजे Vlog मध्ये.
अरे ते कशाला आलं माहिती का? हे थंडा तू जेवायला भेटेल ते भेटेल, साधे यांनी तर पोट भरून दे पहिले यांचा.
हो रे, इथं बसून बसून इथं पूर्ण संपली वेळ. हे घे राहिले, हे सनीच्या वाटणीची आहे ना एवढी. हे बघ, हे मोठी टाकली सनीने.
मी ऐकून होतो का पोरं 4-5 असतील, या मोठ्या पोरांपेक्षा बारकी पोरं जास्त आणतात.
हो रे हो.
का तर माहोल गर्दी वाटली पाहिजे.
बरोबर आहे. शिजलाय काय?
हे पैसे लगेच आले ग्राउंडला एक पैसे.
आता जे दोन.
आपला पहिला कड मटणाला आलेला आहे, हे चाकाला घेतलाय, चाकता चाकता पाव किलो इथं संपलाय.
नाही मग काल तू चाकला त्यात फरक आहे. त्याच्या
मी चाकला असता पण कसं माहितीये का, हे थोडं थोडं चाकतंय.
काय येणार नाही.
हे बघायला लागेल नंतर कसं माहितीये काय, जे मटण आहे ना अर्धा शिजून ठेवला पाहिजे, मग नंतर नंतर वाफेवर होतो बरोबर.
नाही तू जा, तूच पाहिजे इथं, तूच पाहिजे.
ते बरोबर शिजवलाय, ते चाकून चाकून पाव किलो संपवलाय. आपण नंतर बटाटी टाकून नंतर थोडा टेस्ट आपण करू, कारण
येतोय येतोय.
सगळं व्यवस्थित होईल. एकी साईडला भात चाललाय, भात झाला का भात लगेच पलटायचा इकडं, त्यात लगेच चिकन घालायचं आहे.
बरोबर. यार
इकडं आल्यास कुणीच विषय नाही काढला, शीत स्वतःला असं वाटतं खाली इकडं खाली जेवायला आलं,
यहाँ से थोड़ा कहा जो मुझे लगता है थोड़ा वेरी कर सकते हैं, पेस थोड़ा स्लो डाल सकते हैं, अच्छा स्टंप पे आ सकते हैं, इंपॉर्टेंट होगा ये 4 बॉल।
जेवायचं आणि घरी जायचं, शीत तिथंच आहे खाली, तो तोडायचा
हाय कर.
ऐका ऐकर, हे त्याला ऐकर लाव.
लगा विकेट.
खाऊ देत मला आयवी नंतर खाल्ल्यावर संपल्यावर सगळं.
मग 5 ओव्हरला 2 गेल्या नाही गेला ना, हे निघा घरी चला.
काय
हा बघा, आमच्या हेतूने आम्ही प्रत्येक 200-200 दिलं, पण आमची तीच इच्छा आहे का पैसे सगळ्यांचे आहेत आणि पैसे देणार सगळे. आणि परत ग्राउंडसाठी 100 रुपये द्या. मटणाला जसे 20-25 जणांचे आले तसे ग्राउंडसाठी पण द्या हो. आणि मॅच आहेत पटापट भरा, नाही तर खायलाच आम्ही 200 भरलं ना, 500 देताना पैसे नाहीत, आम्ही कामाला धंद्याला होत काय.
नाही पण ते मगाशी काय बोललास तू, ते पैसे नाही दिले तर?
हा मग ते काय आता कसं माहितीये काय, माझं तेच म्हणणं आहे, कुणी 200 रुपयाचा जर घापला केला असेल तर मला तर वाटतं मटण शिजल, आम्ही सगळं जेवू, जाग लावून नाही याचा.
200 रुपयासाठी जीव घालवायला लागेल.
तेच आहे.
ए कालपे आता टेस्ट आहे म्हणून कालपेच्या अख्ख्या मॅगीच्या 25 किलो भाताची वाट लावले.
काय रे अल्प्या?
तूच होताच कालपे, खोटा बोल नकोस.
10 किलो काजू आणले, दिलं का नाही? हा.
अरे आज पण काल सगळं झालं. अरे माझी बुट ना अजून मला भेटली.
काला काजू लावता. कुठली कुठं तुझी?
माझी बुट 3000.
तिथं पडली. तुला ब्लॉग बघितलंच नाही का? ती ब्लॉग मध्ये सांडली, ब्लॉग मध्ये सांडली ती कुठं तिकडच.
हा, 3000ची बुट आहेत. मला काय हिशोबात कट करीन मी. माझी बुट जर मला भेटली नाही तर हिशोबात कट करीन पैसे 4000 रुपये.
ते करा करा, आम्हाला माहिती, आम्ही नाही घातली कुठं. 4 दिवस तर आमचेच बुटं पायात दिसत होते.
10 मिनिटं घातली फक्त मी.
4 दिवस तर आमचेच बुटं दिसत होते पायात त्याच्या.
पण एक दिवस विकलं ती माझी होती.
ए ए जय, ए जय, कुठं आहे माणूस? हा.
खाली गेला.
अरे ती गॉगल तीच काय समुद्रावरची?
हा? सोडली.
आई मंदच वाटत.
अरे बाटला का रिकामा घेऊन आलाय?
सेम बाप वाटत. अरे का म्हणजे बापाने आणलं का ते भरून आणा मादार चोत.
हे तू कुठं काय झालास?
राबा परत गेला, पेनला गेलो.
मग तू मधील कुठे गेला रस्त्यात ना?
भरून नको बाटला.
मग तू रस्त्यातून कसा गायब झालास?
हा थांब मला चष्मा कर ना.
काय थांब आलाय? जेवाच्या आधीच भरपूर खाऊन झाला सगळा. आता चाललं इकडे शिदानाला पोरा आहे, पुढं गेली. अरे म्हणता काय आहे?
हे जंगल आहे जंगल. इथं पहिले ना आम्ही पहिले वाघ इथे वाघ सिंह सगळे असायचे इथे.
हातातला चारा जाणार होतो ना आपण.
नाही, आम्ही असे ते शिकार यायचो वाघांना.
आणि मी मला आठवतं मी
त्यांची नख बिक मी गायब टाकायचो पहिले. आता
इथं आधी वाघ चारायला आणायचे.
मग चारा जाणार आम्हाला आठवत. आणि ती चारा जाणार त्यांचीच ना, मला आठवत लोकांची.
बरं. आणि 4-5 डायनासोर होते.
हे वाघाचा एक गोटा बांधलेला असेल इथं.
हा, वाघाचा गोटा वेगळा होता, सिंहाचा गोटा वेगळा होता. आणि ते कुठला पॅन्थर होता माझ्याकडे. पॅन्थर होता पॅन्थर.
बरोबर.
हा मस्त होता काय.
अरे भोदे रे भोदे भोदे.
कुठला कुठला तुला सरळ काय?
बघ तर
तर मित्रांनो इकडे भेटला शीत, आता तोडाल तिकडे.
आता काय तोडताव? शीत तोडताव. आता शीत तोडू आणि पुढच्या वर्षी माहीत लग्न करू.
शेत तोडता जाता शेत. आणि आई शीत पुढच्या वर्षी पूजा असं नाही
तुला पूजन लोक बसायचं.
बसू ना काय करत.
हॅलो हॅलो भाऊ, अरे आपल्या गाडा खाली गेला लय पंचर होईल.
हो रे, आमच्या गाड्या थांबता थांबणार नाही खाली गेलो तर.
हा? हे आहे. अरे तू कसा जातो दादा? जाऊ ना आपण. तू जाशील, मी जाईल काय? अरे कुठला मार्ग आहे? मार्ग जातो कुठं? इथे निघालो, इथून रस्ता आहे. हा शीत भेटला dhawate गावाचा शीत.
थांब जरा.
हे हा हिरालाल तिथे सोड त्याच घाटीवर.
बाबा त्याची मस्ती करू, खूप ब्रँडेड आहे तो.
ब्रँड.
नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
कळत.
हे नको जाऊ हिरालाल. अरे नंतर असं दे, काय होणार नाही त्यांना.
ए, हात लाव, हात लाव. ए पाठी जाशील हो? तू कुठला तोडला रे? काय रे संकेत, मागच्या कुठं तोडलेला? आणि तोडलेला काय? काय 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 विषय, काय विषय, काय होता?
92 किलोचा 92 आणि हा 92 किलोचा बोकड.
बँड 92 किलो
बकरी आहे, बकरी बकरी.
80 जास्त दिसतोय.
आणि गाय देणारी गरीब गाय.
ये आमची बकरी. बकरी.
बकरी मेला.
मी त्याला बायलाला.
उ उ
ए जागा नाही बोलतोय.
जागा नाही इकडून आला.
मग पायतरी ना. आलो आलो. जय घे बघू दे कसं ए, आम्ही रस्ता करून देतो तुम्हाला रस्ता.
अरे इकडून जा.
अभी हम रस्ता कर देते इसको.
हा चल तुझा रस्ता करू आपण.
ए यार रस्ता नाही दिसत इकडनं.
अरे मी धरलेला नव्हता.
मरतय.
आता आपण आलेलो आहे अमेझॉनच्या जंगलामध्ये. तर तुम्ही पाहू शकता, हा बघा, हा खूप मोठी अशी धामण आपल्या समोर आडवी झालेली आहे. खूप मोठी अशी धामण.
धामण आहे, फुरसा आहे, बरोबर आहे, फुरसा धामण नाही, फुरसा आडवा झालाय आपल्या रस्त्यातच.
ए सतीश चल.
मित्रांनो शीत तोडून झाला, येताना आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलतो, पण आता रस्ता बनवत चाललोय. dhawatekar dhawatekar हे आम्हाला धरू, हा? हे तुम्ही बरोबर रे कल्प्या, काय बोला दादा?
जास्त मटण खाणार.
पाहिलं मग तिला?
पहिल्या पंक्तीला तुला काय वाटतंय किती किलो खाल मंदार?
हा?
तरी पाऊन किलो तरी.
ए कांदा लिंबू मागाचा बॉल नाही तो ठेवून दे. हा
चला पाऊन किलो. राहुल तुम्ही किती खाणार साहिल? अर्धा किलो तरी. गौरव हा वाचला 1 किलोवर वाचला.
अरे ए गावऱ्या शिजलाय काय? शिजत आहे?
शिजाचा नाही तसंच पाहिजे अर्धा कच्चा असा खा वडून.
हा
कालप्या सॉरी कालप्या.
नोचा बादशाह फेकीचा.
ए चालू केलास ना?
केलाय.
हे भात
ए पोरांनो क्या है? Holi है Holi.
लय गरम आहे.
Holi है देख Holi. काका काय, काका काय पाहिजे? मटण. मग काय पाहिजे बायांना? काय पाहिजे?
बाया काय मागतात?
राहुल दोन पावलं जरा पाठी काय पडलो आणि इकडे पोर लगेच जेवायला बसले.
जेवायला बसला बघ.
अरे बाबा होय मंदार हो भात पुरेल, सगळे जेवायला बसलो ते.
ओय ओय.
हा का कल्प्यावर विश्वास नव्हता भात पुरेल असा? हा ते बघ यार जेवायला बसले लगेच.
तो तो तिकडूनच घेऊन येतोय, जवळ घेतच नाही तो टोप. बघ.
मस्त की मटन आहे, मटन आणि चिकन पण आहे. जे नाही खाणार ते मटन आणि चिकन आणि भाजी घरून आणले सगळ्यांनी. हे राहुल काय ठेवलाय?
ए मंदार भरव त्याला नाही आवडत. चला, जेवण वगैरे झालं आणि शीत वगैरे मला तोडून झाला. आता मी घेऊन जातोय खाली. तोपर्यंत आपण जाणून घेऊ आज होळीच्या निमित्ताने आपण आलोत वरती. सकाळचा काय दोन शब्द.
सगळा झाला. रातपासून आमची तयारी होती इथं यायची. 200 200 पहिले 100 काढायचा विचार होता, चिकन आणणार होतो. नंतर मग काय परत प्लॅन पिसकटला, हे बोलता तू आडवा. मग झाला, मग आम्ही 200 200 काढले. भाकऱ्यांचा विषय होता, भाकऱ्यांचा बजेट काय बातला नाही. मटनच झाला आमचा 4, 4.5, 5 किलो. मग तेवढं मटन घेऊन अर्धी माणसं फोर व्हीलरमध्ये तोडायला गेली. त्याच्यानंतर इथं आलो, तेल कमी पडला. परत तेल कमी पडल्यावर आम्ही परत खालना तेल आणला. त्याच्यानंतर मटन वगैरे सगळं आमचा बनवून झाला. मटन आम्ही काला बनवायला गेलतो, लाल पण झाला आणि नंतर आम्ही परत हा परत पांढरा पण झाला. मटन तर भारीच झाला, पण थोडी भाकरी असती ना अजून तर अजून एक नंबर असता, एक नंबर असता अजून. आणि त्या चिकन हल्दीतला म्हणजे शेलकीनी हल्दीतला चिकन केलता, त्याला तर काय तोडत नव्हती, एक नंबर होता.
सो गाईज, तुम्ही बघू शकता आमचे dhawate गावातले कुक असे. तर कॉन्टॅक्ट द्या तुमचा, कॉन्टॅक्ट द्या तुमचा.
कॉन्टॅक्ट पाहिजे असेल ना तर आपला नंबर.
बोल बोल.
तर या आता आपण तिकडे जाऊ, तिकडे जाऊया, तिकडे जाऊ आपण.
या. तरी अजून आपली माणसं जेवायची आहेत. मेन आपला अध्यक्ष जेवला ना अजून. अध्यक्ष कसा आलाय
वाट लावली, वाट यांच्या त्याने वाट लावली या पोरांनी.
अजून आहे काय? तर मित्रांनो आपला शीत आता आलाय.
आणि बाकीचे केलाय तो चांगला केलाय. आता हे आपल्या होलीचा सगळा घेऊन चालले, एक गौरव भाऊ, गिरीश भाऊ आणि हे संकेत भाऊ, हे सगळे घेऊन चाललेले.
पिल्ला बिल्ला करता येत, तोडता येत.
काय आला?
इथं मित्रांनो जेवण दररोज जेवण करतो आपण.
मान्य मस्त
मित्रांनो आता जाऊ खाली.
फालतू ते नको टाकू. अरे अजून मला बोलायचं होतं अजून आपण ना. तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता वळत आहोत आम्ही होलीकडं. Holi म्हणजे आमची तर दरवर्षीप्रमाणे Holi आम्ही साजरी करायचो. काही आमची तर दुःखात म्हणजे एक दुःख आमच्यावर पडले म्हणून आम्ही Holi बंद करून आम्ही शीत लावतो आणि या शीतची पूजा करतो. मग आमच्या इथं दरवर्षी जिथे Holi असते एवढा गप रे नको रे, बोल रे मला, मग तू लिंक तोडतोस रे.
दुःखाचं कारण पण सांग.
मग आम्ही दरवर्षी काय करतो, जिथं होळीचा आपला बुंदा असतो त्या होळीच्या जागी आम्ही आंब्याचं झाड लावतो. त्याच्या भोवतीली सगळी झाड झुडपं सगळे मतलब टाकतो आणि मग त्याच्यामुळे नंतर होळीचा वा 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 शीद आहे, शीद आमचा सगळा व्यवस्थित झालेला आहे. शीद पुढे
त्या बसतात बसायला जागा तिथे बसलेले.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी.
गावात गेलो आणि बँजो आपल्या गावातलाच आहे, आपल्या ह्याच्या बीचचा. तिथले नाव काय? अंबिका अंबिका बीच, अंबिका बीच आहे.
दीप खांडेकर यांचा
तर तिथून आपण नाचवत न्यायचं, दरवर्षीप्रमाणे नाचत नाचत न्यायचं आहे.
दरवर्षी माझ्यात दरवर्षी मदत करतात.
गुलाबला आणला नाही, एवढा झाला.
आंबे मातेचा
अरे मला एवढाच दिला गुलाल.
हे घ्या त्याला, घ्या त्याला.
चलो चलो अभी भी दुबई चलो
अभी भी अभी भी. ए इकडे इकडे शीतला शीतला जेवढ्या जण हात लावला. आई गाई गाई थांबा इकडं. शीतला ज्याने हात लावलाय याच्यात दुसरा हात वाढला तो मेला शायनिंग साठी.
चालत्या बोलला म्हणजे मेला.
ही एवढ्याच जण घरपर्यंत न्या. चॅलेंज केलं सगळ्यासाठी
काय झवडे मी हे आलतो.
हिर्या मेलास मेला.
फोटोसाठी तो हात
हातला बोलतो.
ही खाली गेल्यावर तो मेला.
ये आलो ये. नाही, मी लावतच नाही. तर उशीर चालवर गाडी ठेवले.
ए भाई लोग.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी देवरा. धाराशी हाय शिमगा आमच्या धाराशी हाय शिमगा.
ये चला. ए
हे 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 हैया हे हे हैया.
मित्रांनो, घाटीच्या मालावर आम्ही पोहोचलो आणि पोरं दमलीत आपली.
पुढं घ्या अरे दमलव काय आमच्या दाराशी हाय शिमगा.
होरी व नाखवा कोण नाखवा रे, होरी व नाखवा कोण नाखवा, होरी व नाखवा किस.
आता 5 मिनिटात आम्ही आता खाली उतरू. आमचं गाव पण दिसतंय, dhawate गाव तुझं घर दिसतंय बघ ना, बघ काय नाही दिसत बघ, ते बघ दिसतंय बघ. आता 5 मिनिटात उतरू खाली आम्ही. रस्ता एकदम खराब आहे. आस्ती जा ए बाबा, आस्ती जाऊ ना, पडशी येत मग.
एवढी पोरं गावातली आहेत, मोठी न्यायला काय होतंय? एवढी पोरं आहेत गावात, मोठी न्यायची Holi एवढा काय लग्न करायची.
मग जीवन एकटा 4 जणांचं गाव जीवन एकटा करताय, एकटा मग एकटा
एक्का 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 वाघ म्हणतात वाघ, डॉन म्हणतात डॉन.
जीवन एकटा 4 माणसाचा नेतोय. पुढच्या वर्षी मोठा घर बघ, काय होईल होतंय.
मोडला खांदा. कुठना घेतली Holi?
हा अरे नेऊ शकतोस तू, एकटा नेऊ शकतोस.
कुठना घेतली Holi? अरे उभी केली पावर खपली आता, खपली काय खपली?
कशाला मडावं लागेल
तू तर गप्पच बस रांडाच्या.
हा मॅक्सला घे दात, तुझं मॅक्सला घे दात, घे दात. इसको बोलते डॉन, प्रवीण का डॉन.
काल रात्री आपल्याला टाकलंय गोव्याचा लास्ट पार्ट, तो अजून झाला नाही अपलोड.
हा कधी पडेल?
पडा उद्या रे. काल त्याची मेमरी जाम होती. 10 जीबीचा एक ब्लॉग होता, 10 जीबीचा ब्लॉग एक 20 मिनिटाचा.
काल पण ब्लॉग टाकलेलास.
आयला, रस्ता बेकार आहे तर ब्रेकच लागत नाही. चांगला गेला रस्ता म्हणून चालायला जागा आहे.
जोय जाय जोय जाय लारान डुलतय हवलू बाय, जोय जाय जोय जाय लाराची डुल माझी हवलू बाय.
गावचा बँड आला अंबिका बीट. बघू शकता इथं आलेलो आहेत. ताशावाला कुठे आपला? कॉलेज कुठे आहे? हा आपला दीपू आहे, आपला ताशावाला अंबिका बीट.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत गावात. आता शीत वगैरे ठेवून झालो इथं आणि शीत वगैरे ठेवून पिल्ले वगैरे ठेवून झालेत.
पुढे ये आणि बोल.
आता पोरं चालली सगळे खेळायला. आता आपण डायरेक्ट हा ब्लॉग, या ब्लॉगला नक्की सपोर्ट करा, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.
आता आम्ही थोडासा नाचलो, परत आम्ही खेळायला चाललो. फुल सपोर्ट करा, फुल फुल डायना उडून टाका, नाच करा, पण आमचा कुठं.
अगं भिडायला दम लागतो, कोल्या भिडल्या तर नाही.